शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 26 मे, वार रविवार, आजच्या ठळक बातम्या एक खुशखबर देखील आलेली आहे. जी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक ठळक बातमी व सरकारचा शेतकऱ्यांसाठी काय निर्णय आहे ती ही बातमी पाहायला मिळेल. आता कृषी सिंचन योजनेतील 436 शेतकऱ्यांचे अनुदान रखडले. आता जर पाहायला गेलं तर कृषी सिंचन योजना राज्यभरात आपल्याला पाहायला मिळत आहे, तसेच देशभरात देखील ही योजना आहे, परंतु कृषी सिंचन योजनेतील 436 कोटी रखडले आहेत. धानाची उचल न झाल्यामुळे मुंडीकोटा येथील धान खरेदी केंद्र अजूनही बंदच. सध्या शेतकऱ्यांची कोंडी, केंद्रावरील धानाची उचल करण्याची मागणी, पिकेल तर विकेल पण काय अशी स्थिती आहे. जर आता पाहायला गेलं तर धानाची उचल न झाल्यामुळे मुंडीकोटा येथील धान खरेदी केंद्र अजून देखील बंदच असल्याचं पाहायला मिळत आहे. सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता तपासा तेव्हाच पेरा, नाहीतर दुबार पेरणीचे येऊ शकते मोठ्या प्रमाणात संकट. जर आता पाहायला गेलं तर काही ठिकाणी आता शेतकरी जे आहे ते बियाणे आणतात व तसेच पेरतात, परंतु दुकानातून घेताना बोगस बियाणे आहे की नाही सविस्तर माहिती देखील घ्या, तसेच उगवण्याची क्षमता देखील त्याची तपासा, जेणेकरून पुढे चालून काहीच अडचण राहणार नाहीये. नाहीतर असं न केल्यास तुम्हाला दुबार पेरणीचे संकट येऊ शकते. नुकसानीची मदत पेरणीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात द्यावी. जर आता पाहायला गेलं तर आता पेरणीची वेळ जवळच येत आहे. मान्सून देखील जे आहे ते आता केरळकडे निघत आहे. आता मान्सून 31 मे पर्यंत केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. जर आता पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते नुकसानाचे पैसे पेरणीपूर्वीच द्या असे लोकांचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. जर सरकारने हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांसाठी दिलासाच म्हणावं लागेल. जमिनीच्या सुपीकतेसाठी सेंद्रिय शेणखताला आले सोन्याचे दिवस. शेतात एक ट्रॅक्टर टाकायला मोजावे लागतात तब्बल 2 ते 3 हजार रुपये. जर आता पाहायला गेलं तर जमिनीच्या सुपीकतेसाठी सेंद्रिय शेणखताला आता सोन्याचे दिवस आल्यासारखी स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. जर आता पाहायला गेलं तर शेतामध्ये एक ट्रॅक्टर टाकण्यासाठी तब्बल 2 ते 3 हजार रुपये आता मोजावे लागत आहेत. आता एक हरभऱ्याच्या दराबाबत अपडेट. हरभऱ्याला जे आहे ते जिल्हा अकोला अकोट या बाजार समितीमध्ये 7035 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 6800 ते 900 रुपयांपर्यंत आहे, तर जास्तीत जास्तचा दर 7035 रुपयांपर्यंत मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर हरभऱ्याच्या दरामध्ये राज्यभरात चढ उतार सुरू असल्याची स्थिती दिसून येत आहे. आता शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न आहे की अजून हरभऱ्याला किती रुपयांचा बाजारभाव मिळेल.
14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. आता सध्या स्थितीला 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता शेतकरी जे आहे ती पीक विम्याच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत होते, परंतु आता जे आहे ती शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता एक मान्सून बाबत अपडेट. मान्सूनची चांगली सफर आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जे आहे ते मान्सून आता श्रीलंकेच्या पुढे सरकतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. आता काहींनी असं सांगितलं होतं की चक्रीवादळामुळे जे आहे ते मान्सूनला अडथळा येईल, परंतु चक्रीवादळामुळे जे आहे ते मान्सून बंगालच्या खाडीतून आता चांगलाच वेगवान पुढे सरकत आहे. म्हणजे जे आहे ते अशी जर प्रगती राहिली तर विदर्भामध्ये मान्सूनचं आगमन आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळू शकतं. वादळी वारा आणि पावसामुळे फळबाग भुईसपाट, शाळा घरांवरचे पत्रे उडाले. पंचनामे करून नुकसान भरपाई मिळण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. व बाजार समितीमध्ये देखील आपल्याला पावसामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यात वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. कधी जोर कमी होतो तर कधी पुन्हा वाढतो अशी स्थिती राज्यात दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर याच कारणामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात मोठे नुकसान देखील. पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील महिन्यामध्ये हप्ता जमा होण्याची शक्यता. आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत. आता जे आहे ते जून महिना लवकरच येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जर पैसे पाहिजे असतील तर EKYC करणं देखील गरजेचे राहील. आता गेल्या वेळेस खूप सारे शेतकऱ्यांनी EKYC केली नव्हती, त्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते, PM किसानचा हप्ता आलेला नव्हता, अशा तक्रारी देखील खूप साऱ्या शेतकऱ्यांनी केलेल्या होत्या. मात्र शेतकरी मित्रांनो, यावेळेस EKYC नक्की करा, जेणेकरून PM किसान योजनेचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आता एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता कांद्याच्या दराबाबत अपडेट. कांद्याला कोल्हापूर या ठिकाणी मिळत आहे जास्तीत जास्तचा दर 2600 रुपये, सरासरी दर 1400 रुपये, तर कमीत कमी दर 700 रुपये. जर आता पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये आपल्याला कोल्हापूर या ठिकाणी काहीशी वाढ पाहायला मिळत आहे. 3000 रुपयांकडे बाजारभाव जातानाची स्थिती दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याला कोल्हापूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्तीचा दर 2600 रुपयांपर्यंत मिळत असल्याचे दिसून येत आहे, तर कमीत कमी दर 700 तर सरासरी दर 1400 रुपये.
आता शेतकरी मित्रांनो, वांगी व टोमॅटोच्या दराबाबत अपडेट. टोमॅटोला जे आहे ती कराड या बाजार समितीत जास्तीत जास्त दर 1000 रुपये, सरासरी दर मिळत आहे 1000 रुपये, तर कमीत कमी दर 700 रुपयांपर्यंत आहे. 125 क्विंटलची आवक. तसेच वांगेबाबत पाहायला गेलं तर वांगीची आवक जी आहे ती कराड या ठिकाणी 12 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, तर सरासरी दर या ठिकाणी 1000 रुपये सरासरी दर असा पाहायला मिळत आहे, तर जास्तीत जास्त दर 1100 रुपयांपर्यंत. पीक कर्ज द्या, वीज बिल माफ करा, शिवसेनेने केली मागणी, उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. जर आता पाहायला गेलं तर पीक कर्ज द्या व वीज बिल माफ करा अशी स्थिती आपल्याला शेतकऱ्यांकडून पाहायला मिळत आहे. असं जर पाहायला गेलं तर सध्या शिवसेनेकडून ही मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर उमरगा कोल्हापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पुरेसे बियाणे, खत व तसेच वीज बिल माफ करावे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच जर आता पाहायला गेलं तर असं जे आहे ती शिवसेनेने मागणी केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता यावर सरकार काय निर्णय घेत आहे काय नाही याकडे जे आहे ते सर्वांचं लक्ष लागल्याचं आपल्याला राज्यातून दिसून येत आहे. आता बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत छोटेसे अपडेट, नंतर आनंदाची बातमी देखील पाहूयात. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील बाजार समित्यांमध्ये बाजरीला पुणे या ठिकाणी 3100 रुपयांचा दर मिळत आहे. तसेच सरासरी दर 3000 रुपये, तर कमीत कमी दर 2900 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला सध्या स्थितीला पुणे बाजार समितीत जास्तीत जास्तचा दर 5800 रुपयांचा आहे, तर सरासरी दर पाहायला गेलं तर 4900 रुपयांचा आहे. तर या ठिकाणी कमीत कमी दर 4000 रुपये, तर आवक या ठिकाणी 395 क्विंटलची आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्वारीबाबत पाहायला गेलं तर पुणे या ठिकाणी ज्वारीचा दर जे आहे ते जास्तीत जास्त 5700, तर सरासरी 5150 रुपयांपर्यंत मिळत आहे. तर हा कमीत कमी दर पाहायला गेलं तर 4600 रुपयांचा आहे. आवक या ठिकाणी 697 क्विंटल आपल्याला आल्याचं दिसून येत आहे. अशी स्थिती पुणे या ठिकाणी आहे. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी मिळत आहे जास्तीत जास्त 4462 रुपयांचा बाजारभाव व या ठिकाणी कमीत कमी दर जे आहे ते 4300 रुपये पाहायला मिळत आहे, तर सरासरी दर 4406 रुपये. तर या बाजार समितीमध्ये 5418 क्विंटलची आवक आलेली होती. तसेच सोयाबीनला दर जे आहे ते नागपूर या ठिकाणी पाहायला गेलं तर नागपूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 4500 रुपयांचा मिळत आहे, तर सरासरी दर 4400, तर या ठिकाणी कमीत कमी दर 4100 रुपयांपर्यंत येत असल्याची माहिती मिळत आहे. तर 382 क्विंटलपर्यंत नागपूर या बाजार समितीमध्ये आवक आलेली होती.
एक छोटीशी financial share market stock market विषयी ट्रेडिंग विषयी अपडेट आहे, अर्निंग विषयी. वोडाफोन आयडियाच्या शेअर्समध्ये 7% तेजी, एक्सपर्ट बुलिश, गुंतवणूकदारांच्याही उड्या. जर आता पाहायला गेलं तर एक आनंदाचीच बातमी वोडाफोन आयडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती शेअर मार्केटमध्ये आहे. रोजची रोज financial update, share market, stock market, इतरही ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी अपडेट या चॅनलवरती असतात व शेतीविषयक संपूर्ण अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.